नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका कॉमेडियन अभिनेत्याने एका कॉमेडियन अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. चला तर पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, प्रसिद्ध कॉमेडियन अभिनेता नील नंदाने अवघ्या बत्तीसाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाची बातमी ऐकून चाहत्यांना तर मोठा धक्काच बसला आहे. एवढ्या लहान वयात खूप नाव कमावलेला नील नंदा इतक्या लवकरच जगाचा निरोप घेईल असा विचारही कुणी केला नव्हता. नील नंदाच्या मृत्यूमागचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. नील अमेरिकेतील लॉस एंजेलिसमध्ये राहत होता. नील जिमी किमेल लाईव्ह आणि कॉमेडी सेंट्रलसाठी प्रसिद्ध होता. नील हा मूळचा भारतीय होता. तो लॉस एंजेलिसमध्ये राहत होता. त्याला लहानपणापासूनच कॉमेडीची आवड होती. मोठं झाल्यावर त्याने यातच करिअर केलं. रविवारी नीलने मॅनेजर ग्रेग वाईजने यांचा मृत्यू झाल्याची माहिती चाहत्यांना दिली आहे. तर नील नंदा यांच्या निधनाची बातमी सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर त्याला श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. त्यांच्या मृत्यूचं कारण कळू न शकल्याने चाहते प्रचंड अस्वस्थ आहेत. काही दिवसापूर्वी नील नंदाने त्यांच्या बत्तीसावा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला होता आणि त्यांच्या वाढदिवसाच्या अवघ्या दुसऱ्याच दिवशी त्यांची निधनाची बातमी समोर आली आहे. त्यामुळे चाहत्यांना खरोखरच मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून या सुप्रसिद्ध नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.